shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला होलिका दहन करण्यात येते. यंदा होलिका दहन येत्या गुरुवारी म्हणजेच उद्या 13 मार्चला असणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये होळी दहनासंदर्भात वेगवेगळे नियम आहेत. होलिका दहन हे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होलिका दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या वेळी महाराष्ट्रात पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर पहा, आपल्या हिंदू धर्मात नारळ म्हणजेच श्रीफळाशिवाय कुठलंही शुभ कार्य किंवा पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर या होळीच्या दिवशी होळीमध्ये नारळ का अर्पण केला जातो? तसेच 99% लोक होळीमध्ये नारळ अर्पण करताना एक चूक करतात, यामुळे नारळ अर्पण करूनही त्यांना कुठलंच फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. तर अशी कोणती चूक करतात ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच नारळ अर्पण करताना जर तुम्ही या एका मंत्राचं पठण केलं तर तुमच्या घरातील इडापिडा, वाईट नजर, पितृदोष हा निघून जाईल. घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर कशा पद्धतीने हा नारळ अर्पण करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जात असल्याने त्याला पूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. दक्षिण भारतात नारळाला हरासोना देखील म्हटलं जातं. होलिका दहनाचे अग्नी अत्यंत पवित्र, अध्यात्मकमध्ये अतिशय पवित्र मानला गेला आहे आणि यामुळे होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फळ प्राप्त होते असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. अशा वेळी होलिका दहनाच्या आगीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते.
कर्जाचा बोजा हा दूर होतो. तसेच घरातील जो व्यक्ती हा नारळ अग्नीमध्ये अर्पण करतो तर त्या व्यक्तीला, त्या घरातील व्यक्तीच्या सर्व सदस्यांना होलिका मातेचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. होलिका मातेच्या कृपेने त्या घरातील इडापिडा, वाईट नजर ही निघून जाते आणि त्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपण होळी दहन करणार आहे तर होळी दहनाच्या वेळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय करण्याची योग्य वेळ सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना सुका नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी नसेल असा तुम्हाला सुका नारळ घ्यायचा आहे, ब्राऊन कलरचा. हा नारळ तुम्हाला सोलायची गरज नाही, तसाच घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडला येईल अशा पद्धतीने हा नारळ हातामध्ये धरायचा आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतरनं तोच नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 3-3 वेळा उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 3-3 वेळा हा नारळ तुम्हाला उतरवायचा आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला 3 वेळा उतरवून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही हा नारळ उतरवत असणार आहे तेव्हा तुम्हाला एक मंत्र मी सांगत आहे, तर त्या मंत्राचं पठण करत तुम्हाला हा उतारा करायचा आहे. मंत्र जो आहे तर तो तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर या मंत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हा नारळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवणार आहे तेव्हा तो नारळ पुन्हा घरामध्ये घ्यायचा नाही, तसाच तिथून तो तुम्हाला होळीपाशी घेऊन जायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला होळीमध्ये दहन करायचा आहे. आता बघा, हा होळीचा शुभ मुहूर्त जो असणार आहे तर हा 13 मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी रात्री 11 वाजून 26 मिनिटांनी सुरू होणार आहे. ते रात्री 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत होळीचा शुभ मुहूर्त असणार आहे. कारण यावर्षी होळीला भद्राची सावट असणार आहे आणि भद्र काळामध्ये कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही आणि हा भद्रा काळ 10:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो 10:30 नंतरनं करायचा आहे. आता हा नारळ तुम्ही होळीपाशी घेऊन गेल्यानंतर हातामध्ये घेऊन उभं राहायचं आहे आणि यानंतर होलिका मातेला तुमच्या घरातील सर्व इडापिडा, वाईट नजर, पितृदोष, नकारात्मकता नष्ट होण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर होळीकडे पाठ करून उभं राहायचं आहे. नारळ हा आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या डोक्यावरून हा नारळ तुम्हाला मागे होळीमध्ये फेकायचा आहे.
मागे होळीमध्ये हा नारळ टाकल्यानंतरनं पुन्हा मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून जी काही तुमची नित्य कामं आहे तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. याच पद्धतीने हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे, तरच तुम्हाला या उपायाचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. जेव्हा आपण हा नारळ होळीमध्ये अर्पण करतो तेव्हा आपल्याला काही दोष लागलेले असेल किंवा आपले कुणी शत्रू असेल, त्या शत्रूंचा आपल्याला त्रास होत असेल किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, तर यासारख्या समस्या देखील ज्या आहेत तर त्या देखील या उपायाने दूर होतात. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, होळीमध्ये प्रत्येकजण नारळ अर्पण करत असतो, परंतु चुकीच्या पद्धतीने हा नारळ अर्पण केल्याने त्यांना त्या उपायाचं कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. आणि म्हणून याच पद्धतीने हा नारळ जो आहे तर तो होळीमध्ये अर्पण करायचा असतो. आणि जर तुमच्याकडे भद्रकाळ हा पाळला जात नसेल, सायंकाळी 6 नंतरनं लगेचच जर तुमच्या इथे होळी ही पेटवली जात असेल तर मग तुम्ही त्याच वेळी हा उपाय केला तरीही चालेल, परंतु प्रयत्न करा की 10:30 नंतरनं तुम्ही हा उपाय करू शकता. जर नाहीच शक्य झालं तुम्हाला इतक्या उशिरा हा उपाय करणं तर मग तुम्ही जेव्हा तुम्ही होळी पेटवणार आहे तेव्हाच हा उपाय करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.